श्रीराम जन्मोत्सव समिती धामणगाव रेल्वेद्वारे श्रीराम जन्मोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी संपूर्ण धामणगाव भगवामय झाले होते. श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे महाआरती करून मिरवणुकीचे समापन करण्यात आले होते. बहुप्रतीक्षेनंतर अयोध्येत श्रीराम मंदिराचे स्वप्न साकार झाले आणि श्री प्रभू श्रीरामांची प्रतिष्ठापना अयोध्येत करण्यात आली. त्यामुळे करोडो हिंदू आणि श्रीराम भक्तांच्या मनोकामना पूर्ण झाल्यात. या अनुषंगाने दरवर्षीपेक्षाही यंदा श्रीरामनवमी जयंती निमित्त धामणगावात ऐतिहासिक भव्य शोभायात्रा काढण्यात आली. बुधवार दिनांक 17 एप्रिल रोजी दुपारी 5:30 वाजता श्रीराम जन्मोत्सव समितीच्या वतीने भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. शोभायात्रेची सुरुवात आमदार प्रताप अडसड यांच्या हस्ते आरती करून करण्यात आली होती. दत्तापूर येथून मिरवणुकीला सुरुवात झाली होती. कॉटन मार्केट चौक, शहीद भगतसिंग चौक, रेल्वे गेट ते गांधी चौक, मेन रोड, नूतन चौक, सिनेमा चौक मार्गे शहरात मिरवणूक काढण्यात आली होती. मिरवणुकीमध्ये डीजे, ढोल, ताशे व हजारोंच्या संख्येत युवा, महिला, पुरुष मिरवणुकीमध्ये सामील झाले होते. रामनामाचा जयघोष करीत जल्लोषात नाचत सर्वांनी मिरवणुकीचा आनंद घेतला. यावेळी धामणगाव भगवा भक्त भगवामय झाले होते. जिकडे पाहावे तिकडे भगवे झेंडे, फक्त भगवे झेंडे होते. श्रीराम शोभायात्रेचे शहरात ठिकठिकाणी भव्य स्वागत करण्यात आले व थंड पेय, आईस्क्रीम व अल्पोपहाराची व्यवस्था नगरवासियांतर्फे करण्यात आली होती. मिरवणुकीतील विशेष आकर्षण म्हणजे 21 फुटी हनुमानजींची सजीव झाकी आणि 11 फुटी प्रभू श्रीरामाची मूर्ती सोबत रौनक, बँजो, डीजे, अयोध्येत स्थापित केलेली श्रीरामलल्लाची भव्य हुबेहूब मूर्ती, इस्कॉन मंदिराची भजन मंडळी, महाकाल पथक, उज्जैनचे झाकी पथक, महिला भजन गट, श्रीराम रामायण भजन मंडळ, केवट झाकी, राधाकृष्ण झाकी, शिवलिंग झाकी, भारतमाता झाकी, राम दरबार झाकी, गोमाता झाकी व जिवंत देखावे आदींचा समावेश होता. श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे श्रीरामाची महाआरती करण्यात आली. हजारोंच्या संख्येत नागरिक महाआरतीमध्ये सामील झाले होते. महाआरती करून मिरवणुकीचा समारोप झाला. कोणत्याही प्रकारची गालबोट न लागता शांततेत मिरवणूक पार पडली. यावेळी दत्तापूर पोलिसांनी चोख बंदोबस्त मिरवणुकीमध्ये दिला होता. श्रीराम जन्मोत्सव समिती धामणगाव रेल्वेच्या वतीने नागरिकांचे व ज्यांनी ज्यांनी मिरवणुकीमध्ये सहकार्य दिले तसेच दत्तापूर पोलिसांचे आभार व्यक्त केले. AS news महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.